महाराष्ट्राच्या राजकारणावर गेली अनेक दशकं वर्चस्व गाजवत असलेल्या पवार कुटुंबात आता सनई चौघडे वाजणार आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे पुत्र jay pawar यांचं लग्न ठरलंय. बारामतीचा हा लेक आता फलटणचा जावई होणार आहे. 10 एप्रिल रोजी jay pawar आणि ऋतुजा यांचा साखरपुडा आहे. पवार कुटुंबात गेल्या वर्षभरात निर्माण झालेल्या दुराव्याच्या पार्श्वभूमीवर jay pawar आणि त्यांच्या होणाऱ्या पत्नीने ज्येष्ठांच्या आशीर्वादापासून सुरुवात केली. जय आणि ऋतुजा यांनी आजोबा sharad पवारांची भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतले. supriya sule यांनी जय आणि ऋतुजा यांना नवीन नात्याच्या शुभेच्छा दिल्यानंतर त्यांनीच सोशल मीडियावरून जय आणि ऋतुजा यांचे फोटो शेअर केले. एक प्रकारे आत्यानेच जयचं लग्न ठरल्याची बातमी महाराष्ट्राला दिली. अजित पवारांचे धाकटे पुत्र jay pawar यांचं ऋतुजा यांच्याशी लग्न ठरलंय. ऋतुजा यांचं पूर्ण नाव rutuja patil असं आहे. त्या फलटण इथले प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. प्रवीण पाटील हे सोशल मीडिया कंपनी सांभाळतात. rutuja patil या उच्च शिक्षित असून गेल्या काही वर्षांपासून jay pawar आणि ऋतुजा यांच्यात ओळख झाली होती. rutuja patil यांची बहीण केसरी ट्रॅव्हल्सच्या केसरी पाटील यांच्या सूनबाई आहेत. jay pawar हे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीपासून महाराष्ट्राच्या राजकारणात चांगले चर्चेत आले होते. अजित पवारांच्या बारामती मतदारसंघातील प्रचाराची धुरा jay pawar यांनीच सांभाळली होती. गावोगावी दौरे करत त्यांनी वडिलांचा प्रचार केला होता. jay pawar यांनाच बारामतीमधून उभे केले जाईल अशीही चर्चा त्यावेळी रंगली होती. jay pawar यांनी दुबईत काही काळ बिझनेस सांभाळल्यानंतर ते राजकारणात सक्रिय झालेत. राष्ट्रवादीत फूट पडून अजित पवारांनी वेगळी चूल मांडली आणि त्यानंतर jay pawar हे पक्षाच्या बैठकांना आणि प्रचाराला हजेरी लावू लागले. आता jay pawar यांची सक्रिय राजकारणातली एंट्री कधी होते, ते कोणत्या निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणात एंट्री करतात याकडे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.